कापली जाणारच असं देखील स्पष्टीकरण भाजपने दिलंय. दुसरीकडे फडणवीस म्हणतायत की शहरात बिबटे घुसतात.
तेच ना, म्हणजे एका बाजूला तुम्ही तपोवन कापताय, अजनी कापताय, संजय गांधी नॅशनल पार्कमधले यांचे जे येऊरचे बंगले आहेत ते रेग्युलराईज करायला तिकडे झाडं कापताय आणि दुसऱ्या बाजूला जेव्हा बिबटे घुसतात शहरी भागांमध्ये, तिथे तुम्ही सांगता की त्यांना गोळ्या मारा. कुठेतरी समन्वय असणं गरजेचं आहे, कुठेतरी एक मध्यमार्ग असणं गरजेचं आहे. आणि बिबटे नेमके का शहरात येत आहेत? कारण भाजपचं सरकार हे वन कापत आहे.
शेळ्या पाठवणार असं देखील ऑप्शन.
जयंत पाटलांनी यालाच धरून असं म्हटलंय,
हे शेळ्या पाठवून तुम्ही काय त्यांना डोमेस्टिक करणार आहात, पाळीव करणार आहात?
जयंत पाटलांनी असं म्हटलंय की ज्या सरकारला विधानभवन परिसरातील भटके कुत्रे पकडता येत नाही, ते बिबटे काय पकडणार?
नाही बघा, मी कुठचेही प्राणी, मग भटके कुत्रे असतील किंवा काय, मी जास्ती त्यांच्यावर रोख धरणार नाही. ते बिचारे तेवढेच या जमिनीचे मालक आहेत जेवढे आपण आहोत. पण निश्चितपणे कुठेही शहरांमध्ये याचा त्रास होऊ नये, गावात याचा त्रास होऊ नये. आणि याचं कारण एकच आहे की भाजप जे वन कापत आहे, जे जंगल मोडत आहे, तोडत आहे, त्याचं हे उत्तर आहे.
सर, सर, मुख्यमंत्री के शहर में
सर, पुणे
एक मिनिट, अच्छा का, एक मिनिट, हिंदी मराठी होते मग हिंदीवर.
लाडक्या बहिणीचा उल्लेख केला होता, 2100 रुपये आहे ते सरकारकडनं कधी येणार वचननाम्यामध्ये सुद्धा होता. मात्र ही योजना सुरू राहील एकनाथ शिंदे यांनी सुद्धा म्हटलं. मात्र आता या सगळ्यावरती सत्ताधारी आमदारच म्हणत आहेत की याच्यामुळे आमचा निधी वळवला जाते, आम्हाला निधी मिळत नाही.
काय झालंय की सत्ताधारी आमदार आणि सत्ताधारी जे मंत्री आहेत त्यांच्यात एवढं आता अंतर झालेलं आहे की काय नक्की राज्याला पाहिजे आणि काय नक्की मंत्रिमंडळ विचार करते. तर मंत्रिमंडळ फक्त बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टरचा विचार करते, जनतेचा विचार करतच नाही.
विधिमंडळामध्ये चर्चा सुरू असताना संबंधित खात्याचे मंत्री हजर नसतात, त्यामुळे आता सत्ताधारी पक्षाचे आमदार ही वैतागलेले दिसतात.
आहेतच ना ते. आत्ता पण बघा, आपण आत्ता जी चर्चा सुरू आहे, तर सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव सुरू झालाय, किती मंत्री बसले?
सर, मुंढवा जमीन घोटाळ्या प्रकरणी हायकोर्टात सुनावणी झाली, त्यामध्ये पार्थ पवारांचं नाव का नाही असं हायकोर्टाने सांगितलेलं आहे. या संदर्भात विरोधक काही विधानसभेमध्ये प्रश्न विचारणार आहेत का या संदर्भात?
नक्की, पण ह्याचं उत्तर सरकारने देणं गरजेचं आहे आणि हाच प्रश्न आम्ही उद्या विचारू, बघू.
सर, मुख्यमंत्री का शहर है नागपुर, वहाँ पे गौ तस्करी बड़े पैमाने में पकड़ी जाती है, तो यहाँ पे क्या प्रशासन का फेलियर मानते हैं?
देखिए, मैं ये नहीं मानता कि ये किसी एक व्यक्ति